नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहूयात पीक अवशेष जाळल्याने होणारे नुकसान. पीक अवशेष जाळल्याने पर्यावरणावर खूप विपरीत परिणाम होतात, तसेच मातीच्या सुपीकतेवरही विपरीत परिणाम होतो. त्यामुळे मातीची पोषक तत्वे नष्ट होऊन ती कमी सुपीक होते. याचे कारण असे की जळत असताना निर्माण होणारी उष्णता जीवाणू आणि बुरशीजन्य लोकसंख्या नष्ट करते, जे सुपीक मातीसाठी महत्त्वपूर्ण आहे. या जीवजंतूंच्या नुकसानामुळे कीटकांमध्ये वाढ होते, परिणामी पिकांमध्ये रोग वाढतात. भारतात दरवर्षी सरासरी पाचशे मेट्रिक टन पिकाचे अवशेष निर्माण होतात. त्यातील बहुतांश भाग चारा, कच्चा माल इत्यादीसाठी वापरला जातो. तरीही एकशे चाळीस मेट्रिक टन इतका मोठा अवशेष आहे, ज्यापैकी दरवर्षी ब्याण्णव मेट्रिक टन जाळला जातो. दरवर्षी मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कचरा जाळल्यामुळे नायट्रोजन, पोटॅशियम, सल्फर, फॉस्फरस तसेच सेंद्रिय कार्बनचा नाश होतो, जे आदर्शपणे सेंद्रिय खत तयार करण्यासाठी वापरले पाहिजे. कपाशी आणि तूर यांसारख्या पिकांच्या अवशेषांपासून आपण सेंद्रिय कार्बनने समृद्ध असा बायोचार बनवू शकतो. बायोचारचे हे मुख्य स्रोत आहेत. पीक अवशेष न जाळल्याने आपण अधिक प्रमाणात बायोचार बनवू शकतो व बायोचारपासून होणाऱ्या फायद्यांचा आपल्या शेतजमिनीसाठी उपभोग घेऊ शकतो. जसे की बायोचार वापरल्यामुळे मातीमधील सेंद्रिय कार्बनचे संवर्धन होते, मातीतील ओलावा टिकून राहतो, जमिनीत पोषक तत्वांची उपलब्धता वाढण्यास मदत होते, तसेच मातीची रचना आणि पोत सुधारते, मातीची अम्लता कमी होते. तर शेतकरी बांधवांनो, पीक अवशेष जाळल्याने होणारे नुकसान थांबवूयात आणि बायोचारचा जास्तीत जास्त वापर करून आपली शेतजमीन नव्याने फुलवूयात. धन्यवाद.